नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपल्या गाण्याने मंत्रमुग्ध करणारे सर्वांचे लाडके कुटुंब म्हणजे शिंदे कुटुंब. आजवर शिंदे कुटुंबांनी आपल्या सुरामधून प्रेक्षकांना घायाळ केलं आहे. या प्रसिद्ध गायक प्रल्हाद शिंदे यांच्यापासून सुरू झालेला हा गायकीचा वारसा पुढं आनंद शिंदे, मिलिंद शिंदे यांनी जपला आणि आत्ताच्या पिढीतील उत्कर्ष शिंदे आणि आदर्श शिंदे यांनी यामध्ये आणखीच मोलाची भर घातली आहे. मात्र सर्वांच्या मनात अधिराज्य गाजवणाऱ्या शिंदे घराण्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कुटुंबातला तरुण आवाज हरपला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या AJ Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. प्रल्हाद शिंदे यांचा नातू आणि आनंद शिंदे यांचा पुतण्या सार्थक शिंदे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झालं. ते तबला आणि ढोलवादक म्हणूनही लोकप्रिय होते. सार्थक यांच्या निधनानं शिंदेशाहीतला एक तारा हरपला आहे. दरम्यान सार्थक हा भीमगीताच्या कार्यक्रमासाठी लोकप्रिय होता. त्याच्या गाण्याचे कार्यक्रम महाराष्ट्रभर झाले होते. त्यामुळे या शिंदेशाहीतला एक तारा निखळल्याचं म्हटलं जात आहे. गायक उत्कर्ष शिंदे यानं सोशल मीडियावर आपल्या चुलत भावाला श्रद्धांजली वाहिली आहे. तुझ्यासारखा कलाकार होणं नाही, तुझी खूप आठवण येईल असं देखील त्यांनी म्हटलं आहे. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनलद्वारे सार्थक शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.